जगभरात सापांच्या अनेक प्रजाती आढळून येतात. त्यापैकी काही खूपच खतरनाक तर काही आकर्षक तसेच विषारी नसतात. सापांच्या प्रजातीमध्ये सर्वात आकर्षक आणि जगभरात प्रसिद्ध कोबरा मानला जातो. त्यातच आता एका लाल रंगाच्या सापाचा व्हिडिओ viral होतोय. हा साप किंग कोब्रा असल्याचं म्हटलं जात आहे. हा व्हिडिओ पाहून नेटिझन्स अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया देत आहेत. काही लोक या अनोखा साप खरा की खोटा याचा अंदाज लावू शकलेले नाहीत. viral व्हिडिओवर याच मुद्द्यावर सवाल उपस्थित केले जात आहेत. लोकांचं म्हणणं आहे की सापाला लाल रंग ठेवलाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral व्हिडिओमध्ये दिसतं की एक माणूस लाल रंगाचा साप पकडताना दिसतोय. त्यावेळी हा साप आपला फणा काढून त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय. हा साप दिसायला बिलकुल किंग कोब्रा प्रमाणे, मात्र लाल रंगाचा कोब्रा असणे लोकांना संभ्रमात टाकणार आहे. या व्हिडिओला इंस्टाग्रामवर जवळपास 17,000 लोकांनी लाईक्स केले. हे खरं की बनावट यावर लोकांची चर्चा होते. मात्र सर्वांना संशय येत असताना एका व्यक्तीने मांडलंय की इतक्या चमकदार रंगाचा कोब्रा खूपच कमी प्रमाणात दिसून येतो. जगात रेड स्पिटिंग कोब्रा नावाचे खरा साप आढळून येतो. हा व्हिडिओ खरा आहे की नाही माहिती नाही, मात्र लाल रंगाचा कोब्रा असतो. AZ ॲनिमल्सने दिलेल्या माहितीनुसार हा दुर्मिळ साप मुख्यरित्या आफ्रिकेत आढळला जातो. मिस्र, तांझानिया, युगांडा आणि सुडान आदी देशात हा साप आढळतो. याचे वैज्ञानिक नाव आहे नाजा पल्लिडा. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा साप विष थुंकत असतो.